आई वडिलांचा लग्न वाढदिवस हा त्यांच्या लग्नाच्या दिवसाचा वाढदिवस असतो. या दिवशी जोडपे एकमेकांना प्रेम आणि आनंदाने साजरा करतात आणि अनेकदा कुटुंब आणि मित्र यांच्यासोबत हा दिवस साजरा करतात. तुमच्या नात्यातील बंध अधिक घट्ट होत जावो. तुम्ही केलेले संस्कार आणि प्रेरणेमुळे आज संघर्ष करू शकतो, ही प्रेरणा आणि पाठीवर आशीर्वादाचा आपला हात असो. त्याचप्रमाणे मुक्ताईनगर तालुक्यातील कोराळा गावामध्ये प्रल्हाद तुकाराम कांडेलकर व त्यांच्या पत्नी जानकीबाई प्रल्हाद कांडेलकर लग्नाचा 50वा वाढदिवस पंचक्रोशीतील व गावकऱ्यांच्या साक्षीने दिनांक 25 मे 2025 रोजी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. हा कार्यक्रम डोळ्यांचे पारणे फेडण्यासारखाच कार्यक्रम होता. या कार्यक्रमात आलेले लोक पूर्णपणे भावूक झाले होते. हा लग्नाचा वाढदिवस नसून जणू काही विवाह सोहळा होता. या कार्यक्रमाला अनेक राजकीय पुढाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. प्रल्हाद कांडेलकर, जानकीबाई कांडेलकर यांना दोन मुले, एक मुलगी आहे. यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं एक आगळं वेगळं नियोजन या गावामध्ये करण्यात आलं. या कार्यक्रमाची संकल्पना घेऊन लोक निघून गेले. प्रल्हाद कांडेलकर व जानकीबाई कांडेलकर यांचा विवाह सोहळा गेल्या 50 वर्षापूर्वी संपन्न झाला होता. परंतु या 50 वर्षापूर्वी त्यांच्या विवाहाला उपस्थित असलेले लोक आता काही हयात नाहीये. परंतु मुलांनी हा विवाह सोहळा लग्नाचा वाढदिवसाचा उत्कृष्ट साधून पुन्हा लग्न लावून विवाह सोहळा संपन्न केला. असा विवाह सोहळा किंवा लग्नाचा वाढदिवस सोहळा पंचक्रोशीतील कोणीही केला नाही. तसा सोहळा कोराळा गावातील गावकऱ्यांसमोर संपन्न झाला. या कार्यक्रमाला खास करून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे केवलकर या देखील या कार्यक्रमासाठी यांची खास उपस्थिती होती. त्याचप्रमाणे अनेक दिग्गज नेते प्रवीण भाऊ कांडेलकर यांच्या आग्रहस्तव संपूर्ण लोकांनी या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली आहे. या लग्न वाढदिवसानिमित्त दोघे मुलांनी पंचक्रोशीतील लोकांना चक्क पाहुणचाराचा जेवण दिलं. कोराळा गावचे माजी सरपंच प्रवीण भाऊ कांडेलकर यांच्या पत्नी जिजाबाई प्रवीण कांडेलकर, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड, तसंच कोळी समाजाच्या न्याय हक्कासाठी झटणारे आंदोलनकर्ते नितीन भाऊ प्रल्हाद कांडेलकर, प्रल्हाद तुकाराम कांडेलकर यांचे वडील तुकाराम संपत कांडेलकर हे मागच्या काळात मुक्ताईनगर पंचायत समितीचे सभापती म्हणून विराजमान होते. त्याचप्रमाणे प्रल्हाद तुकाराम कांडेलकर हे देखील कोराळा गावाचे पोलीस पाटील म्हणून यांनी कामगिरी पाहिली होती. असाच या घराला राजकीय वारसा असलेला हे घर आहे. या कार्यक्रमाला माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब यांनी देखील शुभेच्छा दिल्या होत्या. अरुण इंगळे यांचा खास रिपोर्ट, news marathi, Jalgaon.